नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमच्या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचे आनंदाच्या जावो हीच मी स्वामीच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. अन्नपूर्णा जयंती ही आपल्या हिंदू धर्मात आई अन्नपूर्णा यांच्या समर्पित आहे आणि दरवर्षी अन्नपूर्णा जयंती मार्गशीर्ष महिन्यातल्या पौर्णिमाला साजरी केलं जातं. यंदा 2025 मध्ये 4 डिसेंबरला म्हणजेच मार्गशीर्ष महिन्यातली दुसरी गुरुवार ही अन्नपूर्णा जयंती आलेली आहे आणि याच दिवशी दत्त जयंती देखील साजरी केलं जातं. अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी अन्नपूर्णा मातेच्या उपासन केल्याने घरात सुख आणि समृद्धी येतं. धनधान्य आणि धनसंपत्ती करताना ही भासत हे धनसंपत्तीची कमतरता हा भासत नाही. आणि हा जो कोणी व्यक्ती ही अन्नपूर्णा जयंती दिवशी अन्नपूर्णा मातेच्या विधिवत पूजा करत त्यांच्या जीवनातलं अनेक दुःख संकटी अडचणी दूर होतात. देवी अन्नपूर्णा ही दुसरी तिसरी कोणीही नसून साक्षात माता पार्वतीचे एक अवतार आहे आणि याच अन्नाच्या आरामाच्या देवता आहे. आणि या दिवशी अन्नपूर्णा मातेच्या पूजा करून आपल्या यथाशक्ती आपण काही दान केलं त्याच्या आपल्याला दुप्पट पटीने फळ प्राप्त होतो. या अन्नपूर्णा मातेला अन्नदा आणि शंकभारी असे देखील म्हटलं जातं. देवी अन्नपूर्णेच्या आशीर्वाद मिळण्यासाठी मनापासून देवीच्या पूजा करावी लागतो. तसेच देवी अन्नपूर्णा ही प्रसन्न होते असे म्हटलं जातं. ही एक काळी पृथ्वीवरती अन्नाच्या तुटवडा निर्माण झाला तेव्हा माता पार्वतींनी लोकांच्या सर्व दुःख दूर करण्यासाठी अन्नपूर्णा म्हणून अवतार घेतल्या आणि ते दिवस होता मार्गशीर्ष पौर्णिमाच्या आणि म्हणून ह्या दिवस भक्तिभावाने अन्नपूर्णा देवीच्या पूजा केला जातं. या दिवशी अन्नपूर्णा मातेच्या पूजा केल्याने खाल्लेली अन्नातून बाद होत नाही किंवा घरातून जास्ती प्रमाणामध्ये अन्नधान्य हे देखील वाया जात नाही. अन्नपूर्णा जयंती हा दिवस धार्मिक दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे आणि शुभ मानला जातो, कारण या दिवशी साक्षात माता पार्वती म्हणजेच अन्नपूर्णा देवी ही तिच्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवरती येत असते आणि म्हणून या दिवशी अन्नपूर्णा देवीला प्रसन्न करून घेण्यासाठी घरामध्ये धनधान्य संपत्ती ही कधीही कमी पडू नये यासाठी काही प्रभाव उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. गुरुवारी अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरी चालेल, पण अन्नपूर्णा देवीला अर्पण करा ही एक वस्तू रात्रीच आयुष्यात सोना होईल. 7 पिढ्यांच्या दरिद्र नष्ट होऊन पुढच्या ते 33 वर्ष धनधान्य संपत्ती पैसा हा कमी पडणार नाही. तर अशी कोणती वस्तू आहे ती अन्नपूर्णा देवीला अर्पण करायची आहे, कोणती वेळात उपाय करायचे आहे, याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे. यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असले तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्वक नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्या नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला 4 डिसेंबरला गुरुवारी करायचे आहे. या दिवशी अन्नपूर्णा जयंती आहे, म्हणून तुम्ही अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्हाला जेव्हा केव्हा शक्य होईल तेव्हा ही एक वस्तू जी आहे तर तुम्हाला अन्नपूर्णा देवीला अर्पण करायची आहे. अन्नपूर्णा मातेला मूर्ती हा आपला सर्वांच्याच देवघरामध्ये असतो किंवा काही जण देवघरामध्ये देखील ठेवत असतात. या अन्नपूर्णा मातेच्या आपण विशेष कशी पूजा केलं नाही करत नाही, परंतु मार्गशीर्ष महिन्यातली पौर्णिमाला अन्नपूर्णा मातेच्या जयंती साजरी केलं जातं. यामुळे या दिवशी मातेच्या उपासन सेवा आणि उपाय जो आहे तर ते आपण अवश्य केला पाहिजे, कारण कौटुंबिक सुख, आरोग्य आणि अन्न तसेच संपत्तीच्या प्राप्तीसाठी अन्नपूर्णा देवीच्या पूजा ही अवश्य करावी. ज्या घरामध्ये अन्नपूर्णा देवीचे वास असतो, आशीर्वाद असतो, या घरामध्ये सौंदर्य, सुख आणि समृद्ध राहत असतो. याच्याशिवाय अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी दान केल्याने शुभफळ प्राप्त होतो. अन्नपूर्णा मातेची पूजा केल्याने शारीरिक आणि मानसिक संतुलता देखील आपल्या सुधारत असतो. खरं तर पहा, घरातली स्त्री दररोज अन्नपूर्णा मातेची पूजा करून तिचे स्मरण केलं पाहिजे, कारण घरातील स्त्री ही एक अन्नपूर्णेचे असते. कारण अन्नाशिवाय जीवन जगत शक्य नाही. तुम्ही हे करू शकत नसेल तर तरी अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी आपल्याला भक्तिभावाने अन्नपूर्णा मातेची पूजा जी आहे तर ती करायची आहे. ही जी एक वस्तू ही तुम्हाला सांगणार आहे तर ती अन्नपूर्णा देवीला अर्पण करायची आहे, ज्यामुळे तुमच्या घरात वर्षभर सुख समाधान राहील. आपल्या घरात जितका महत्त्व देवी लक्ष्मीला दिलं जातं तितकेच महत्त्व अन्नपूर्णा देवीला सुद्धा दिलं जातं. तिथे अन्नपूर्णा देवीचे वास असतो, तिथे देवी लक्ष्मीचे वास असतो. आणि म्हणून आपल्याकडे लग्न झाल्यावर मुलींना सासरी पाठवताना अन्नपूर्णेच्या मूर्ती देत, त्यामागे हाच हेतू असतो की मुलींनी अन्नपूर्णा मातेला पूजा करावे, प्रार्थना करावे, हे अन्नपूर्णा माझ्यावर प्रसन्न ही जो आहे जे काही स्वयंपाक करत त्या रुची येऊ दे. त्या खाल्ल्याने अन्नातून माझ्या कुटुंब कोणतरी बाद होऊ नका देव किंवा माझ्या हातून कोणतेही अन्नधान्य वाया जाऊ देऊ नका. जे मी काही अन्न बनवते त्यात स्वास्तिकता येऊ दे आणि ते खाऊन माझ्या कुटुंब तृप्त होऊ देत. माझ्या घरात किंवा माझ्या आसपास कोणीही उपाशी राहणार नाही, तर याच मी काळजी घेईल. म्हणून ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती जो आहे तर ते दिलं जातं. आणि म्हणून आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक घरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही असतेच. हातात पळी घेऊन असणारी ही देवी म्हणजेच माता पार्वती आहे आणि या संपूर्ण विश्वाला अन्न पुरवण्याच्या काम ही अन्नपूर्णा देवी करत असते. आणि म्हणून हे जे उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हे प्रत्येक घरामध्ये प्रत्येकाने करायचे आहे. प्रत्येक घरातली स्त्री हा उपाय जो आहे तर ते आवर्जून करायचे आहे. ज्या घरात अन्नपूर्णा जयंतीची दिवशी ही एक उपाय केला जाईल त्या घरात अखंड लक्ष्मी वास करेल. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला या मार्गशीर्ष महिन्यामध्ये दिवशी म्हणजेच अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचे आहे, स्वच्छ स्नान करायचे आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे आणि यानंतर ना तुम्हाला तुमच्या घरातील देवीचे विधिवत पूजा करून घ्यायचे आहे. या दिवशी दत्त जयंती आहे, मार्गशीर्ष दुसऱ्या गुरुवार आहे, म्हणून तुम्हाला तुमची ही जी काही पूजा अर्चा असेल ते तुम्हाला करून घ्यायचे आहे. धूप दीप अगरबत्ती लावा, वातावरण हे प्रसन्न करण्याचे आहे. आणि यानंतर तुम्ही जे उपाय सकाळीच केलं तरी चालेल किंवा सायंकाळीपर्यंत दुपारी तुम्ही कधीही करू शकता. फक्त उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सर्वप्रथम तुमची देवघरामध्ये दिवा लावायचे आहे, अगरबत्ती लावायची आहे, एक आसन घ्यायचे आहे. आसनावरती बसून तुम्हाला हा एक उपाय करायचे आहे. उपाय करण्यासाठी एक तामण घ्यायचे आहे. तामणामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे आणि त्या मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक करायचे आहे. आता हा अभिषेक तुम्ही पंचामृताने केला तरी चालेल, पंचामृत नसेल तर तुम्ही साधा पाण्याने हा अभिषेक केला तरी सुद्धा चालेल. 11 वेळी पाण्याने अभिषेक अन्नपूर्णा मातेला मूर्तीवर अभिषेक करायचे आहे. आणि अभिषेक करत असताना ओम अन्नपूर्णा देवाय नमः या मंत्राचा जप तुम्हाला करायचे आहे किंवा तुम्ही अन्नपूर्णा स्तोत्राच्या पठण देखील करू शकता. हा पळी पाण्याने 11 वेळी पाण्याने अभिषेक करून झाला की मूर्ती स्वच्छ कापड्याने पुसून घ्यायचे आहे. यानंतर ना आपल्याला एक खोलगट असं वाटी घ्यायची आहे. त्या वाटीमध्ये तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा पाणी मिक्स करून एक स्वस्थ.
स्वास्तिक काढायचे आहे आणि त्या वाटीमध्ये तुम्हाला त्या स्वास्तिकमध्ये मधोमध थोडासा तांदूळ अर्पण करून त्या तांदूळावरती हा अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे. यानंतर ना काय करायचे आहे की एक वाटीमध्ये तुम्हाला अखंड तांदूळ घ्यायचे आहे. एक मुठभर तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहे आणि त्या तांदूळाला थोडासा हळदी आणि कुंकू लावायचे, लाल पिवळा अक्षदा तुम्हाला तयार करायचे आहे. यानंतर ज्या वाटीमध्ये आपण अन्नपूर्णा मातेच्या मूर्ती ठेवला आहे तर ती आपल्यासमोर आपल्या देवघरामध्ये ठेवायचे आहे आणि जे तांदूळ आपण लाल पिवळे केले आहे तर ते तुम्हाला घ्यायचे आहे आणि ते तांदूळ घेतल्याने बघा अखंड घ्या, कुठेही तुटलेली फुटलेली घेऊ नका. तर आपण खंडित तांदूळ म्हणजे तुटलेली तांदूळ जर वापरलं तर आपल्या घरामध्ये दारिद्रता येतं, म्हणून अखंड तांदूळ घ्यायचे आहे. अखंड म्हणजे अखंडच तांदूळ जे असतात तर ते घ्यायचे आहे. या अक्षदा जो आहे तर ते तुम्हाला अन्नपूर्णा मातेला मस्तकावर अर्पण करायचे आहे. अर्पण करताना आपल्या उजव्या हाताने अनामिका म्हणजेच करंगळी जवळच जे बोट असतो तर ते बोट मधला बोट आणि अंगठा या तीन बोटांनी तुम्हाला या अक्षदा ज्या आहेत त्या अर्पण करायच्या आहे. आणि अर्पण करत असताना सुद्धा तुम्हाला ओम अन्नपूर्णा देवाय नमः किंवा अन्नपूर्णा स्तोत्र तुम्हाला पठण करायचे आहे. आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांच्या जी नित्यसेवा आहे तर ते त्यामध्ये अन्नपूर्णा स्तोत्र आहेत, तर तुम्ही तिथून देखील पठण करू शकता किंवा गुगलवरती सर्व सर्च करून तर तिथे सुद्धा तुम्हाला अन्नपूर्णा स्तोत्र जो आहे तर ते भेटून जाईल. आणि आपल्याला हे इतकं तांदूळ अर्पण करायचे आहे तर की अन्नपूर्णा मातेच्या खांद्यापर्यंत येतील तर तेवढा तांदूळ जो आहे तर ते आपल्याला अर्पण करायचे आहे. आणि जर तुम्हाला या तीन बोटांनी अर्पण करणं शक्य झालं नाही तर तुम्ही तुमच्या उजव्या हाताच्या 5 बोटांनी देखील हे तांदूळ जो आहे तर ते अर्पण करू शकता. आपल्या 5 बोटांनी चिमटीमध्ये जेवढा तांदूळ येतील तेवढा तांदूळ तुम्हाला घेऊन अर्पण करायचे आहे आणि देवीच्या खांद्यापर्यंत येतील तेवढा तांदूळ तुम्हाला अर्पण करायचे आहे. तांदूळ अर्पण करून झाल्यानंतर ना देवीला हळदी कुंकू तुम्हाला लावायचे आहे. फूल असतील तर तो अर्पण करायचे आहे. धूप दीप अगरबत्ती जो आहे तर ते देखील करायचे आहे.
ते देखील ओवाळून घ्यायचे आहे. त्यानंतर ना तिथून तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसून एक वेळा अन्नपूर्णा स्तोत्राचे पठण करायचे आहे. दोन हात जोडून तुम्हाला अन्नपूर्णा देवीला प्रार्थना करायचे आहे आणि मग माझ्या घरामध्ये कधीही अन्नधान्य कमी पडू देऊ नका, तुमचे आशीर्वाद हा सदैव माझ्या कुटुंबावरती राहू दे अशी मनोभावे प्रार्थना करायच्या. यानंतर ना तुम्हाला ती वाटी तशीच तुमच्या देवघरामधली उचलायची आहे. त्यामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती आहे तर ते वाटी तशीच उचलून घ्यायचे आहे. एक दिवे तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचे आहे. थोडासा हळदी कुंकू तुम्हाला मिक्स करून घ्यायचे आहे आणि ते सर्व वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघरामध्ये जायचे आहे. हळदी आणि कुंकू मिक्स करून तुम्हाला एक स्वस्तिक ते आहे तुम्हाला गॅस सिलेंडरवरती काढायचे आहे आणि त्यालासुद्धा तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा फुला वाहून त्या स्वास्तिकसुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. गॅस शेजारी ही अन्नपूर्णा मातेला मूर्ती ठेवायची आहे आणि तिथे सुद्धा तुम्हाला अन्नपूर्णा मातेची पूजा करायची आहे. आणि आपल्या स्वयंपाकघरामध्ये जो हा दिवे जो आहे तर ते देखील तुम्हाला लावायचे आहे. दिवा लावताना तुमच्या स्वयंपाकघरामध्ये कोणत्याही कोपऱ्यामध्ये तुम्ही हा दिवा लावू शकता. फक्त उत्तरेकडे या दिवेच्या ची वात येईल किंवा तुमच्या स्वयंपाकघरामध्ये उत्तर दिशेला असेल तर जागा असेल तर तिथे तुम्हाला हा जो दिवे आहे तर ते ठेवायचे आहे. आणि हे अन्नपूर्णा मातेची मूर्ती देखील तुम्हाला तिथेच त्या स्वयंपाकघरामध्ये उत्तर दिशेला ठेवायचे आहे. संपूर्ण अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी तुम्हाला दिवसभर रात्रभर हा मूर्ती तिथेच राहू द्यायचे आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी शुक्रवारी आहे, लवकर उठायचे, स्नान करायचे. यानंतर न तुम्हाला ते अन्नपूर्णा मातेचे मूर्ती जो आहे तर ते तुमच्या स्वयंपाकघरातून उचलून घ्यायचे आहे. ज्या अक्षदा अर्पण केल्या होत्या त्यातून तुम्हाला मूर्ती बाहेर काढायची आहे. एक वाटीमध्ये तुम्हाला पांढरे तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळामध्ये ही मूर्ती ठेवून तुमच्या देवघरामध्ये जिथे तुम्ही नेहमी ठेवते तिथे तुम्हाला ठेवून घ्यायचे आहे. आणि जो तांदूळ अर्पण केल्याने जयंतीच्या दिवशी देवीला अर्पण केला होते तर ते तांदूळ तुम्हाला एक लाल कपड्यांमध्ये बांधून त्याच्या पेटली तयार करायची आहे आणि जे पेटली आहे ते तुमच्या तांदूळाच्या डब्यामध्ये तुम्हाला ठेवायचे आहे. कारण तांदूळ हे अतिशय पवित्र धान्य मानलं जातं आणि म्हणून अन्नपूर्णा देवी हे नेहमी तांदूळामध्ये ठेवत जातं आणि म्हणून असे तांदूळ आपण तांदूळामध्ये डब्यामध्ये ठेवलं तर आपल्या घरामध्ये कधीही अन्नधान्य हे कमी पडत नाही आणि आपल्या घरावर नेहमी अन्नपूर्णा देवीचे आशीर्वाद असतं. तर असे पद्धतीने आपल्याला हा अशी छोटा उपाय जो आहे तर तसे पद्धतीने आपल्याला हा छोटीशी उपाय जो आहे ते तर अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी करायचे आहे, प्रत्येकाने करायचे आहे, नक्की करा. कारण वर्षभरात आपली अशी काही अन्नपूर्णा मातेचे विशेष पूजा करता करता, परंतु अन्नपूर्णा जयंतीला नक्की हा अशी विशेष पूजा करायची ज्यामुळे अन्नपूर्णा देवी हा नेहमी आपल्या घरात प्रसन्न राहील. तरी हा महत्त्वाच्या माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायचा होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असला तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया असेच पुढच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.